छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतामध्ये सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिनाची सार्वजनिक सुट्टी दिली जाते. सर्व शाळा, महाविद्यालय, कार्यालयांमध्ये ध्वजारोहण आणि ध्वजवंदना असते. त्याचप्रमाणे तोरणाळे येथे ज्ञानेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित काशीराम आनंदा विद्यालय आणि जिल्हा परिषद मराठी शाळा येथील विद्यार्थी यांची गावातून प्रभातफेरी काढण्यात आली आहे. प्रभातफेरी काढत असताना ढोल ताशांच्या गजरामध्ये लेझिम खेळत प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मानवंदना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण करून ध्वजाला सर्वांनी सलामी दिली आहे. त्यानंतर राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमामध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचा त्याग करावा अशी व्यसनमुक्तीपर शपथ घेण्यात आली आहे. तसंच मराठी शाळा येथे सुद्धा ध्वजारोहण करण्यात आलं आहे आणि काशीराम आनंदा विद्यालय येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्यानंतर शालेय मुलांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाने वातावरणामध्ये देशभक्तीमय झालं होतं. कार्यक्रम प्रसंगी गावातील लोकनियुक्त सरपंच, माजी लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, शाळेचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षकवृंद, शिक्षिका, आरोग्य विभाग, अंगणवाडी कर्मचारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.